Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
काय करतो? काय करतो?
बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे? बाबा, आई, बाबा पाहुण्या गेल्या. आई बा खरंच का काय पाहुण्या गेल्यात?
चक्क माणसासारखा बोलणारा कावळा.
नाही.
नाही, दोघा पण गेल्यात बाबा.
तू नाही गेला? थांबा, दुसरी देतो. देखो घे काल्या.
ए बाय, इकडे ये ना. असू दे, येऊ दे आमचे. बाय ये ग. अरे असू दे ना. <laughs> तो पण ते.
हा, ते आम्ही घेऊन चाललो. हा,
ठाणे पालघर जिल्ह्यात सोशल मीडियावर कावळ्याची होते चर्चा.
ए बाय, इकडे ये ना.
आवाज दे.
बाय.
शहापूर विधानसभा क्षेत्रातील मात्र पालघर जिल्ह्याच्या वाडा तालुक्यातील गारगाव या गावात एका आदिवासी कुटुंबाकडं असणारा कावळा चक्क माणसासारखं बोलतोय.
ए बाय, इकडे ये ना. असू दे, येऊ दे आमचे. बाय ये ग.
हा, हे ऐकून तुम्हाला नवलच वाटेल, मात्र हे खरं आहे. गारगाव गावातील एका फार्म हाऊसमध्ये राहत असणाऱ्या मंगल्या मुकणे यांच्या घरात त्यांनी कावळा पाळलाय आणि तो चक्क माणसासारखा बाबा, आई, काका, पंतू यासारखे घरात नेहमीच वापरले जाणारे शब्द तो बोलत असल्यानं वाडा तालुक्यासह ठाणे पालघर जिल्ह्यात सोशल मीडियावर या चर्चेचा विषय ठरलाय. मुकणे कुटुंबातील व्यक्तींनी दिलेली माहिती अशी की दोन वर्षापूर्वी घरातील मुलांना कावळ्याचं पिल्लू मिळालं, ते त्यांनी घरी आणलं. त्यानंतर कावळा घरातच राहायला लागला आणि आता अचानकपणे माणसासारखा कंठ फुटून हा कावळा चक्क माणसासारखा बोलायला लागला. त्यामुळे सोशल मीडियात या बोलणाऱ्या कावळ्याची खूपच चर्चा होते. तसेच हा कावळा बघण्यासाठी ठाणे पालघर जिल्ह्यातील अनेक लोक गर्दी करतात. तर चला बघूया, ब्रेकिंग न्यूज मराठीच्या सर्व प्रेक्षकांसाठी दाखवूया कावळा कसा आणि कुठले शब्द बोलतो ते.
परतू आले ना? हा काय? हा येताव. परतू नाही रे आले? हा परतू नाही ना आले? तू कोण र? काल्या ना रे तू? हा हा खोटा मी ना र? खोटा तू आहेस, खोटा तूच रे तू. नाही नाही सांगत. खोकला कसा काय रे झाला?
काय करतो? काय करतो?
बाबा कुठे? बाबा बाबा कुठे? बाबा आई बाबा पाहुण्या गेल्या आई बा. खरंच का काय पाहुण्या गेल्यात?
नाही.
नाही, दोघा पण गेल्यात बाबा.
ना तू नाही गेला? थांबा, दुसरी देतो. देखो घे. अ, काल्या.
ए बाय इकडे ये ना. असू दे, येऊ दे आमचे. बाय ये ग. अरे असू दे ना. <laughs> तो पण ते.
हा, ते आम्ही घेऊन चाललो. हा,
ए बाय इकडे ये ना.
आवाज दे.
Bye.
Breaking news Marathi, Vasant Pansare, ground report, Gargaon Wada.